संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता सांगलीच्या मारुती चौकात पूर परिस्थिती करण्यात आली यावेळी महापालिका अग्निशमन कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावत नागरिक महिला मुलींना याबाबतची माहिती दिली मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी आणि टीम कडून ही प्रात्यक्षिक दाखवण्यात आले भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पेलवाम पृथ्वीराज पवार यांच्या उपस्थितीत ही प्रात्यक्षिक संपन्न झाली भाजपा पदाधिकारी स्नेहाजा जगताप यांच्याकडून ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते संभाव्य पूर परिस्थिती उद्भवली अथवा तशी वेळ आली तर काय काळजी घ्यावी पुराच्या परिस्थितीत आपण सुरक्षितपणे कसे बाहेर पडायचे याबाबतची माहिती देण्यात आली याचबरोबर घरात गॅस लिकेजमुळे आग लागली तर ता त्यावेळी दुर्घटना टाळण्यासाठी काय करावे याबाबतही माहिती देण्यात आली तसेच अग्निशामक सिलेंडरद्वारे आगीवर नियंत्रण कसे आणायचे याचीही माहिती देण्यात आली यावेळी भाजपा प्रदेश सदस्य अविनाश मोहिते पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वाधमने चिटणीस उदय मुळे सामाजिक कार्यकर्ते विजय माधुरी वसगडेकर शोभा मोरे अर्जुन मजले प्रकाश सावती गणेश आवळे आदी सह पदाधिकारी उपस्थित होते आता तुम्ही काय करायच्या एकत्रित के केले काय करायचं आहे आपण आपल्या कमरेला बांधायचं आहे काय करणार आपण आपल्या कमरेला हे बांधायचं आहे त्याच्यामध्ये कोणाला काय वाटतंय का हे असंच का बांधते दोन्ही कॅन टोपण लावून जाम लावून असं पाण्यामधून सहज बाहेर जाऊ शकतो आज सांगलीच्या मारुती चौकामध्ये महापालिकेचे अग्निशमन अधिकारी आदरणीय माळीसाहेब व त्यांच्या टीमने आपत्तीमध्ये म्हणजे पुरामध्ये आग लागल्यावरती आणि विविध आपत्तीमध्ये काय करावं याबद्दल एक फार चांगलं मार्गदर्शन केलं हा मारुती चौक असा आहे की पुराचा पहिला फटका या एरियालाच बसतो आणि साधारण चाळीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या या पुरानं पूर्णपणे वेढली जाते एक बेट तयार होतो अशा ह्या मारुती चौकामध्ये आज लहान मुलांपासून सगळ्यांना ज्येष्ठांना सगळ्यांना यांनी एक फार मोलाचं मार्गदर्शन केलं घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासून कसं आपण लाईफ जॅकेट करावं आणि पुरामध्ये काय करावं याच्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं ला। आग लागल्यानंतर काय करावं याच्याबद्दल मार्गदर्शन केलं सिलेंडर बाबतीत आणि आ... एल पी जी बद्दल फार मोलाची माहिती त्यांनी दिलेली आहे या माहितीचा नक्कीच नागरिकांना उपयोग होणार आहे तर आज मी महापालिकेच्या ह्या सर्व टीमचं फार मनापासून आभार मानतो प्रथम सर्वांना नमस्कार मारुती चौकामध्ये आपत्कालीन विभाग तर्फे आज आयोजित कार्य चालू केलेला होता बयांच्या मार्फत भैयानी तर माहिती दिलेलीच आहे पण मध्ये आपण कोणत्या ह्याच्यामध्ये आपण साधन घेऊन आपत्कालीन व्यवसायामध्ये आपण आपण स्वतःची काळजी घ्यावी हे महापालिकेचे सर्वजण टीम येऊन आम्हाला ह्या चौकामध्ये मार्गदर्शन दिले आणि तसेच कॉलेजच्या मुलीही होत्या त्यांनाही मार्गदर्शन मिळाले घरामध्ये गॅस आपला म्हणजे हे झाला फुटला तर आपण त्यासाठी काय करावे लागेल काय नाही ही माहिती त्यांनी दिली प्रशिक्षण आणि तसेच वस्तू आपण टाकून देतो बाटल्या म्हणा लाकडे म्हणा त्याचा उपयोग आपण कसा करावा कसा नाही थर्माकोलचा कसा उपयोग करावा ह्याची ते त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिली म्हणजे आपण थोडक्यात बचावानी आपण बाहेर पडू शकतो हे नागरिकांनी त्यांनी माहिती देऊन सांगली मी महा महापालिकेचे आभार मान आज मनपातर्फे व अग्निशामक विभाग व आणिबाणी सेवा यांच्याकडून मारुती चौक येथे माननीय पृथ्वीराज भैया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या स्नेहलताई यांनी अग्निशामक विभागाचे माननीय माळीसर यांच्याकडून हा कार्यक्रम आयोजित केला यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जे गॅस सिलेंडर आहे किंवा का त्याचा काही प्रॉब्लेम होत असेल व त्यावेळेस काय उपाययोजना कराव्या यासाठी छान असं मार्गदर्शन केलं यासाठी आम्ही मनपा विभागाचे मनापासून आभार मानतो